संदेश फाउंडेशन आणि एफ पी ए आयच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर्स डे आणि पोस्टमन डे साजरा. सोलापूर येथील संदेश फाउंडेशन व Family Planning Association of India शाखा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं मंगळवारी राष्ट्रीय डॉक्टर्स डे, पोस्टमन डे, सीए day आणि कृषी दिनाचं औचित्य साधत विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करून त्यांच्या सेवा कार्याबद्दल अभिष्ट चिंतन करण्यात आले. साखरपेठ येथील Family Planning Association of India Solapur शाखा कार्यालयात आयोजित डॉक्टर्स डे, पोस्टमन डेच्या निमित्तानं त्या त्या क्षेत्रात कार्यरत असलेल्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोहेल शेख यांच्या वतीनं एफ पी ए आय सोलापूरच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता चंडक, सोलापूर महानगरपालिका अंतर्गत नागरी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पल्लेलू, निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर मनोज राठोड आणि पोस्टमन विष्णू विठ्ठल माने तसेच सौ सायली वेदपाठक यांना शाल, बुके आणि मिठाई देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर्स डे निमित्त संदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोहेल शेख यांनी डॉक्टर मल्लिकार्जुन पोगुल, डॉक्टर सागर पोगुल, डॉक्टर उस्मान नल्लामंदू, डॉक्टर तौहिद खान, डॉक्टर इस्माईल उटकूर, डॉक्टर सौ आसमा विजापुरे यांच्या कार्यस्थळी क्लिनिकमध्ये जाऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कविता चंडक, डॉक्टर योगेश पल्लेलू, पोस्टमन विष्णू माने, सौ सायली वेदपाठक यांनी या सत्कार आणि शुभेच्छा प्रित्यर्थ संदेश फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानले. Family Planning Association of India Solapur शाखा कार्यालयात आयोजित कार्यक्रमाला शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, कार्यक्रमाधिकारी वीरेंद्र परदेशी, ऑप्टो टेक्निशियन किरण कीर्तने, पत्रकार शेख रमजान मुलानी, संदेश फाउंडेशनचे उपाध्यक्ष लक्ष्मण गणपा, सचिव खताल सय्यद खा, सदस्य अंबादास महिंद्रकर, लक्ष्मी लोंढे आदी उपस्थित होते.